नमस्कार, संध्यास रेसिपीजमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, आजची आपली रेसिपी आहे 1 किलोच्या प्रमाणामध्ये पौष्टिक गुळशेंगदाणा लाडू. चला तर मग फ्रेंड्स, रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम गुळशेंगदाणा लाडू बनवण्यासाठी इथे मी घेतले आहेत शेंगदाणे. तर हे शेंगदाणे मी निवडून घेतलेले आहेत. याचे वजनी प्रमाण म्हणाल तर 500 ग्रॅम म्हणजेच अर्धा किलो इतके आहे. सर्व शेंगदाणे सुरुवातीला इथे मी कच्चे घेतले आहेत. तर या शेंगदाण्यांपासून आज आपण बनवणार आहोत 1 किलोच्या प्रमाणामध्ये पौष्टिक असे गुळशेंगदाणा लाडू. तर आता हे शेंगदाणे आपण सुरुवातीला भाजून घेऊयात. शेंगदाणे भाजण्यासाठी कढईमध्ये सर्व शेंगदाणे मी ॲड केले आहेत. गॅस चालू करून गॅसची फ्लेम इथे मी मीडियम ठेवली आहे. मीडियम गॅसच्या फ्लेमवरती हे शेंगदाणे एकसारखे व्यवस्थित असे मिक्स करत इथे मी भाजून घेत आहे. मीडियम गॅसच्या फ्लेमवरती हे शेंगदाणे भाजून घेतल्यामुळे ते व्यवस्थित असे चारही बाजूने खमंग असे एकसारखे भाजले जातात. गॅसच्या फुल फ्लेमवरती जर हे शेंगदाणे तुम्ही भाजले तर ते पटकन असे भाजले जातात, परंतु आतमधून तसेच कच्चे राहतात. त्यामुळे इथे थोडा वेळ लागला तरी चालेल, परंतु गॅसच्या मीडियम फ्लेमवरतीच एकसारखे मिक्स करत चारही बाजूने हे शेंगदाणे छान असे खमंग भाजून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता शेंगदाणे आपले इथे छान असे भाजले गेले आहेत. मस्त असे इथे आपले शेंगदाणे भाजून तयार आहेत. आता इथे गॅसची फ्लेम जी आहे ती मी बंद केली आहे. सर्व शेंगदाणे थंड होण्यासाठी एका ताटामध्ये मी काढून घेतले होते. तर इथे आपले सर्व शेंगदाणे जे आहेत ते थंड झाले आहेत. तर आता हे शेंगदाणे आपण बारीक करून घेणार आहोत. त्यासाठी मिक्सरच्या पॉटमध्ये ॲड केले आहेत थोडे शेंगदाणे. तर या शेंगदाण्यांची साल न काढता आपण हे शेंगदाणे असेच बारीक करून घेणार आहोत. या मिक्सरच्या पॉटमध्ये लाडूसाठी आधी मी विलायची पावडर बारीक करून घेतली आहे. तेच पॉट इथे मी शेंगदाणे बारीक करण्यासाठी वापरले आहे. तर इथे पाहू शकता थोडे थोडे करून सर्व शेंगदाणे जे आहेत ते मिक्सरमध्ये बारीक असे वाटून घेतले आहे. तर इथे आपले सर्व शेंगदाणे वाटून तयार आहेत. शेंगदाणे वाटताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की हे शेंगदाणे एकदम जास्तही बारीक असे वाटायचे नाहीत किंवा जास्त जाडसर असेही वाटायचे नाहीत. हाताला हलकेसे असे जाडसर जाणवतील असे हे शेंगदाणे आपल्याला इथे वाटून घ्यायचे आहेत, म्हणजेच बारीक करून घ्यायचे आहेत. आपला जो जाड रवा असतो इतक्या प्रमाणामध्ये हे शेंगदाणे इथे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत, कारण जास्त प्रमाणात जर हे शेंगदाणे बारीक वाटून घेतले तर लाडू हा खाताना टाळ्याला चिकटला जातो. तसेच जास्त जाडसर असे प्रमाणात वाटले गेल्यास लाडू जो आहे तो व्यवस्थित असा वळला जात नाही. तर इथे आपले सर्व शेंगदाणे जे आहेत ते वाटून तयार आहेत. आता आपण लाडू बनवण्याची पुढील प्रोसेस जी आहे ती करून घेऊयात. तर 1 किलोच्या प्रमाणामध्ये लाडू बनवण्यासाठी सुरुवातीला आपण अर्धा किलो शेंगदाणे घेतले आहेत. त्याच प्रमाणामध्ये इथे मी अर्धा किलो गूळ घेतला आहे. तर हा गूळ जो आहे तो मी बारीक असा चिरून घेतला आहे. तर शेंगदाण्यांप्रमाणेच हा गूळही थोडा थोडा करून इथे मी मिक्सरच्या पॉटमध्ये बारीक असा करून घेत आहे. अशा प्रकारे गूळ बारीक करून घेतल्यामुळे तो पटकन असा या बारीक केलेल्या शेंगदाण्यांमध्ये मिसळला जातो. इथे मी थोडा थोडा गूळ बारीक करून या शेंगदाण्याच्या कुटामध्ये ॲड करून घेतला आहे. ॲड केलेला सर्व गूळ जो आहे तो व्यवस्थित असा एकजीव होईपर्यंत हाताने इथे मी मिक्स करून घेत आहे. अशा प्रकारे गूळ मिक्स करून घेतल्यामुळे तो एकसारखा या शेंगदाण्याच्या कुटामध्ये मिसळला जातो. तसेच या गुळाच्या ओलसरपणामुळे या शेंगदाण्याच्या कुटाला एक बाइंडिंग तयार होते. या बाइंडिंगमुळे आपला लाडू जो आहे तो एकसारखा छानसा वळला जातो. त्याचे टेक्स्चरही दिसायला एकसारखे छान असे दिसते.
तर फ्रेंड्स, सध्या हिवाळा सुरू झाला आहे. या हिवाळ्यामध्ये सतत आपल्याला आळस येतो, थकवा येतो, शरीराची प्रतिकारशक्ती कमी झालेली असते, त्यामुळे आपण वारंवार आजारी पडतो. तर या हिवाळ्यामध्ये आपण आजारी पडू नये, शरीराची प्रतिकारशक्ती जी कमी झाली आहे ती वाढावी, थकवा न यावा, आळस न यावा, उत्साह जाणवावा यासाठी गुळ शेंगदाणे खाणे खूप फायदेशीर असे मानले जाते. तर याच गुळ शेंगदाण्यांपासून आज आपण ही लाडूची रेसिपी बनवत आहोत. तर यासाठी ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत जरूर पहा. गूळ व्यवस्थित असा मिक्स करून घेतल्यानंतर आता यामध्ये ॲड केले आहे 1 चमचा विलायची पूड तसेच 2 चमचे साजूक तूप. विलायची पूड ॲड केल्यामुळे लाडू जो आहे तो खाताना खूप छान असा खमंग लागतो. तसेच साजूक तूप आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असे मानले जाते. याचे आपल्या शरीरासाठी खूप फायदे आहेत, त्यामुळे यामध्ये साजूक तूप ॲड केले आहे. जर तुमच्याकडे साजूक तूप नसेल तर तुम्ही ॲड केले नाही तरीही चालेल. विलायची पावडर तसेच साजूक तूप व्यवस्थित असे या लाडूच्या मिश्रणामध्ये इथे मी मिक्स करून घेत आहे. तर फ्रेंड्स, आपल्या शरीरातील रक्त जेव्हा कमी होते तर ते रक्त वाढावे यासाठीही डॉक्टर आपल्याला गूळ शेंगदाणे खाण्याचा सल्ला देतात. गूळ शेंगदाणे जे आहेत ते आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असे मानले जातात. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत गूळ शेंगदाणे हे खूप फायदेशीर ठरतात. तर इथे आपले लाडूचे मिश्रण जे आहे ते पूर्णपणे तयार आहे. आता या मिश्रणापासून मी लाडू जे आहेत ते बनवून घेत आहे. तयार केलेल्या मिश्रणामधील थोडेसे मिश्रण घेऊन आता इथे मी लाडू वळून घेत आहे. तर इथे पाहू शकता मस्त असा एकसारखा लाडू जो आहे तो आपला वळला जात आहे. सर्व मिश्रण जे आहे ते सांगितल्याप्रमाणे जर व्यवस्थित असे घेतले तर आपले लाडू जे आहेत ते खूप छान असे मस्त असे बनले जातात. तर इथे पाहू शकता आपला लाडू जो आहे तो मस्त असा वळला गेला आहे. छान असा आपला एकसारखा मस्त असा लाडू तयार झाला आहे. तयार झालेला लाडू आता इथे मी एका प्लेटमध्ये ठेवून देत आहे व अशाच प्रकारे उरलेल्या सर्व मिश्रणांपासून बाकीचे लाडू इथे मी आता बनवून घेत आहे. तर फ्रेंड्स, या रेसिपीसाठी लागणाऱ्या सर्व साहित्यांची यादी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. योग्य साहित्य तसेच योग्य प्रमाण दिले आहे. एकदम जास्त प्रमाणामध्ये लाडू तुम्ही बनवून ठेवू शकता. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी फायदेशीर आहेत. इथे पाहू शकता पूर्णपणे आपले सर्व लाडू जे आहेत तिथे बनवून तयार आहेत. इथे पाहू शकता अगदी एकसारखे याचे टेक्स्चर दिसत आहे. मस्त असे याचे बाइंडिंगही तयार झाले आहे. तर फ्रेंड, जास्त असा शेंगदाण्याचा कूट जर तुम्ही बारीक केला तर हे लाडू जे आहेत ते खूप आपले चपटे असे दिसतात, तसेच ते खाताना टाळ्याला चिकटले जातात. तिथे पाहू शकता आतमधून ही लाडू मस्त असा तयार झाला आहे. खूप छान असा हा लाडू खाण्यासाठी लागतो. तर ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा व कमेंटद्वारे मला तुमचा अनुभव जरूर कळवा. तर फ्रेंड्स, ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर जरूर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. तसेच आणखीन कोणकोणत्या रेसिपीज तुम्हाला पाहायला आवडतील हे देखील मला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये.